नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
RBN न्यूजच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन आमदार समाधानदादा आवताडे व माननीय श्री संजयजी आवताडे साहेब यांच्या हस्ते संपन्न. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार दिनाचे औचित्य साधून दैनिक पंतनगरी वृत्तसमूहाचे RBN News Marathi दिनदर्शिकेचे प्रकाशन आमदार समाधानदादा आवताडे व आवताडे शुगर्सचे चेअरमन श्री संजयजी आवताडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संजयजी आवताडे यांनी RBN न्यूजच्या दिनदर्शिकेचे कौतुक केले व अल्पावधीत सुरू झालेला RBN न्यूजच्या प्रगतीचा आलेख हा वाढत जात आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. व तसेच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे यांनी संपादक मंडळाला शुभेच्छा दिल्या व अभिनंदन देखील केले. तसेच पत्रकार दिनानिमित्त संपादक रज्जाकभाई मुजावर, कार्यकारी संपादक राज कुलकर्णी सर, उपसंपादक व तंत्रनिर्देशक श्री ऋग्वेद कुलकर्णी यांचा सत्कार आमदार साहेबांनी केला. या दिनदर्शिकेचे मंगळवेढा तालुक्यात व तसेच संपूर्ण सोलापूर, सांगली जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रात कौतुक होत आहे. या प्रकाशन कार्यक्रमावेळी RBN न्यूजचे विशेष सहसंपादक हनुमंत शिवशरण, पेन्शनर व शिक्षक संघटनेचे श्री मोहन जुंदळे गुरुजी, शिवशरण गुरुजी, मरवडे गावचे युवा नेते सोनू शिंदे व बाळू शिवशरण आदी मान्यवर उपस्थित होते.
RBN न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.